Bollywood star John Abraham सध्या बराच चर्चेत आहे. जॉन अब्राहम केवळ पडद्यावरच नाही तर खऱ्या आयुष्यात सुद्धा आपल्या भारतीय ओळखीचा अभिमान बाळगतो. सध्या त्याचा नवीन चित्रपट the diplomat या चित्रपटामुळे तो चर्चेत आहे. शिवम नायर यांनी दिग्दर्शित केलेला the diplomat हा सत्य घटनेवर आधारित असा चित्रपट आहे. हा चित्रपट भारतीय राजनयिक JP Singh यांच्या एका महत्त्वाच्या मोहिमेवर आधारित आहे. चित्रपट खरंच खूप छान आहे. 14 मार्चला हा चित्रपट रिलीज झालाय आणि पहिल्याच दिवशी मी पाहिला. तुमच्यापैकी अनेकांनी पाहिला असेल, पण ज्यांनी पाहिला नाहीये त्यांनी नक्की बघा. उझमा अहमद या भारतीय महिलेची थरारक कहाणी या चित्रपटात दाखवण्यात आली आहे. म्हणजे चित्रपट सुरू झाल्यापासून संपेपर्यंत आपण अक्षरशः खिळून राहतो. म्हणजे पुढे काय होणार याची उत्सुकता चित्रपट पाहताना आपल्याला अनेकदा जाणवते. भारतीय महिला उझमा अहमद हिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून पाकिस्तानला बोलवून जबरदस्तीने तिच्याशी लग्न केलं जातं आणि तिचा शारीरिक मानसिक छळ केला जातो. पाकिस्तानातील खैबर पख्तूनख्वा भागातील बुनेर या भागाचा या चित्रपटात उल्लेख आहे. त्या भागात उझमाला ठेवण्यात आलं होतं आणि ज्या भागात जायला पाकिस्तानी पण घाबरतात अशा भागात तिला ठेवण्यात आलं होतं आणि तो सगळा परिसर किंवा तिथलं जे काही परिस्थिती आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि पाकिस्तानातील एकूणच भयावह परिस्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. 2017ला उझमाला भारतात आणण्यात यश आलं आणि तत्कालीन विदेश मंत्री सुषमा स्वराज, भारतीय राजनयिक JP Singh आणि इतर अधिकारी यांनी तिला सोडवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले हा सगळा थरार या चित्रपटातून आपल्याला अनुभवता येतो. आता कदाचित तुम्हाला असं वाटेल की मी या चित्रपटाविषयी बोलणार आहे, तर तसं नाहीये. ही केस अनेकांना आठवत असेल. उझमाला भारतात आणल्यानंतर एक प्रेस कॉन्फरन्स पण घेण्यात आली होती, ती यूट्यूबवर सुद्धा उपलब्ध आहे. त्यामुळे चित्रपटाविषयी मी काही बोलणार नाहीये, पण या चित्रपटाच्या निमित्ताने जॉन अब्राहमने केलेलं एक वक्तव्य सध्या चर्चेत आहे आणि त्याविषयी बोलणार आहे. नमस्कार, मी bageshree parnerkar, aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. खरं म्हणजे आपण भारतासारख्या एका चांगल्या देशात राहतो किंवा इथे जन्माला आलो याचा आपल्या सगळ्यांनाच अभिमान असला पाहिजे. कारण बाहेर इतर देशातील आणि खास करून मुस्लिम बहुल देशातील परिस्थिती ही फार काही चांगली नाहीये आणि ती नव्याने सांगण्याची गरज पण नाहीये. टाइम्स ग्रुपच्या group editor in chief Navika Kumar यांनी जॉन अब्राहमशी नुकतीच एक मुलाखत घेतली आणि या मुलाखतीत जॉनने भारतातील सुरक्षितता किंवा धर्म, राजकारण याविषयी मत व्यक्त केलं.
भारतामध्ये अल्पसंख्याक सुरक्षित नाहीत का, यावर तुझं मत काय, असा प्रश्न त्याला विचारण्यात आला होता. त्यावर त्याने दिलेलं उत्तर हे खरंच महत्वाचं आहे. तो असं म्हणाला की बहुतेक लोक असं म्हणतील की मी एक अभिनेता आहे, त्यामुळे माझे अनुभव वेगळे असतील, पण मी एक अल्पसंख्याक आहे. माझी आई पारशी आहे तर माझे वडील सिरियन ख्रिश्चन आहेत, पण तरी सुद्धा मला माझ्या देशात अत्यंत सुरक्षित वाटतं. माझ्या देशावर माझं नितांत प्रेम आहे आणि इथे मला कोणताही धोका वाटत नाही. काही लोक आपल्या फायद्यासाठी, स्वार्थासाठी अशा मुद्द्यांचा गैरफायदा घेतात, असं परखड मत त्याने मांडलं. तो काय म्हणाला एकदा ऐकूया.
Minorities are not safe in India is often an expression that you hear.
I'm a minority from both sides, and probably because I'm an actor, people would argue and say, hey, listen, listen, you're an actor.
Do you feel unsafe in India?
<laughs> People would probably like you or dislike you for other reasons. But I'm a minority, and I mean, my mother's a Zoroastrian, my father's a Christian, a Syrian Christian, and I've never felt more safe than in my country. I love my country and I feel so safe in it. So people who use that as a crucifixion excuse, I mean, I'm a living example. Probably I come from a minority that no one has a problem with. I don't know.
आता भारतातील अल्पसंख्य असुरक्षित आणि घाबरलेले आहेत अशी ओरड करणारे कुठे गेले? का त्यांना जॉन अब्राहम काय बोलला हे ऐकूच आलं नाही? कदाचित तो विरुद्ध बोलला असता तर सगळे अल्पसंख्य, मुसलमान, काँग्रेसवाले एकजुटीने पुढे आले असते. एक अभिनेता असं म्हणतोय अल्पसंख्य सुरक्षित नाही, किती गंभीर परिस्थिती आहे, अशी अनेक वाक्य आपल्याला ऐकू आली असती, मग निदर्शनं झाली असती, आंदोलनं झाली असती. पण आता सगळे गायब. असं कसं? म्हणजे आजवर ज्यांना ज्यांना भारत असुरक्षित वाटला त्यांना याविषयी काय म्हणायचंय हे ऐकण्यासाठी प्रत्येकच राष्ट्राभिमानी भारतीयांचे कान हे आसुसलेले आहेत. काही वर्षांपूर्वी तत्कालीन मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांच्या पत्नी गीता निरुपम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून भारतात माझ्या कुटुंबाला धोका आहे असं म्हटलं होतं. अभिनेते आमिर खान यांची पूर्व पत्नी किरण राव यांनीही भारतात असुरक्षित वाटत असल्याची ओरड केली होती. पण तरीही त्यांनी भारत काही सोडलेला नाहीये. इतकंच नाही तर अभिनेते नसीरुद्दीन शाह यांनी सुद्धा मध्यंतरी असं म्हटलं होतं की त्यांच्या मुलांना भारतात ठेवण्यास असुरक्षित वाटत असल्याची भावना आहे, त्यांनी ती व्यक्त केली. याच भारतात राहून मनोरंजन सृष्टीत काम करून यांनी नाव कमावलं, पैसे कमवले. याच भारतीय प्रेक्षकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं, तुमचं कौतुक केलं, तुमच्यावर प्रेम केलं आणि तोच भारत आणि त्याच भारतातले लोक तुम्हाला असुरक्षित वाटतात. भारतात असुरक्षित असल्याची ओरड करणारे खुशाल अन्य देशात जाऊन का राहत नाही? म्हणजे अशी विधानं करायची, प्रसिद्धी मिळवायची, भारत कसा असुरक्षित आहे हे सांगून भारताची बदनामी करायची.
अनेक इस्लामी देशांना भारताविषयी द्वेष आणि भारतातील अल्पसंख्याकांविषयी अतिशय कळवळा असतो. भारतातील अल्पसंख्याकांवरील कथित अन्यायावरून हे देश नेहमी हिंदूंच्या विरोधात गरळ ओकत असतात. भारत अल्पसंख्याकांसाठी असुरक्षित कसा आहे, तिथे अल्पसंख्याकांवर अन्याय आणि अत्याचार कसा होतो याविषयी ते रंगवून रंगवून सांगतात. आता जॉन अब्राहम याच्या विधानाने साम्यवादी विचारसरणी बाळगणाऱ्या सगळ्यांचीच बोलती बंद झाली आहे. भारत असुरक्षित आहे असे म्हणणारे आजही भारतात राहतात. भारत सोडून जाण्याची त्यांची हिंमतच नाहीये. म्हणजे बोलाची कडी आणि बोलाचाच भात ही म्हण ते सार्थ ठरवतात. अल्पसंख्याकांवर अन्याय कसा होतो, अत्याचार कसा होतो याचं उदाहरण म्हणजे बांगलादेश आहे. बहुसंख्याक भारतात अल्पसंख्य हे सुरक्षितच आहेत हे लक्षात घ्यायला हवं आणि अल्पसंख्याकांनी सुद्धा राष्ट्रकर्तव्य पार पाडणं गरजेचं आहे. भारताची बदनामी करणं आता तरी थांबवा. आता काही जण असंही म्हणतील भारतात अनेक ठिकाणी हिंसाचार वाढलाय, तो कोणत्या कारणाने होतो याचा पण विचार करा. हिंदू मुस्लिम, जाती जातीत तेढ, मग त्यात वाद, दोन समाजात तेढ, ही त्यामागे कारणं असतात. आणि हे वाद कोण पेटवतं? म्हणजे पूर्वीपासूनच काही समाजकंटकांना ती सवयच आहे. काही चांगलं चालू असेल किंवा हिंदू राष्ट्रात हिंदू जागा झाला, राष्ट्रवाद जपला की अल्पसंख्याकांवर अत्याचार, अल्पसंख्य असुरक्षित असा वाद पेटवून द्यायचा. मग त्यातून दंगे उसळणार, मारामारी होणार आणि मग जे वाद पेटवतात ते मजा बघत बसतात. म्हणजे हा पोरखेळ आता तरी थांबवा. भारत असुरक्षित म्हणणाऱ्यांसाठी जॉन अब्राहमने दिलेलं उत्तर ही एक चांगली चपराक आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.